नमस्कार, नम्रतास किचनमध्ये आपलं स्वागत आहे. जन्माष्टमी विशेष आज आपण प्रसाद बनवणार आहोत, तोही सुक्या मेवांचा प्रसाद करायचा आहे आपल्याला. त्यासाठी इथे मी अगोदरकडे दोन टेबलस्पून तूप घेतलेलं आहे व त्याच्यात आपल्याला काजू आणि बदाम चांगले तुपात फ्राय करून घ्यायचे आहे. रंग बदलायचा नाही आहे, फक्त थोडंसं क्रिस्पीपणा आणायचा आहे त्याच्यात. मी काजू जास्त घेतलेले आहेत, तुम्ही बदाम जास्त घेऊन काजू कमी करू शकता. आता हे चांगले फ्राय झाले तर आपण हे काढून घेऊया. आणि इथे मी सुक्कं खोबरं चांगलं किसून घेतलेलं आहे, तो घालायचा आहे. मी त्याचं वरचं ब्राऊन पार्ट काढलेला नाही आहे. आता तो चांगला आपल्याला तुपात भाजून घ्यायचा आहे आणि त्याच्यात मी दोन टेबलस्पून भरून घालत आहे खसखस. जे चांगलं आपल्याला रंग थोडंसं बदलेपर्यंत चांगलं तुपात भाजून घ्यायचं आहे. ह्याच्यात मी थोडेसे आता मनुके घालत आहे. आपल्याला मनुके जास्त असे तुपात फ्राय नाही करायचे, म्हणून मी ह्याच्यातच थोडेसे असे शिकून घेत आहे. खोबरं काढून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात मी एक टेबलस्पून घालत आहे मगज. मगज पण आपल्याला थोडंसंच गरम कढईत असं भाजून घ्यायचं आहे आणि मिक्सरमधून आपल्याला फक्त काजू आणि बदाम जाडसर वाटून घ्यायचं आहे. त्याची पावडर करायची नाही आहे, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. ते मी परत एक टेबलस्पून तूप घेतलेलं आहे कढईत आणि एक कप घेतलेलं आहे गूळ. तर गुळाची पावडरही तुम्ही घेऊ शकता, मी बारीक चिरून घेतलेला आहे. आता गूळ वितळेपर्यंत आपल्याला चांगलं गॅसवर स्लो असं टेबलस्पूनने फिरवत राहायचं आहे. मग एवढा असं पातळ झालं का आपला पाक तयार झाला. तुम्हाला असं बघायची गरज नाही आहे पाक तयार झाला आहे का. तर आपण जे सर्व खोबरं वगैरे भाजून घेतलेलं आहे ते सर्व मिश्रण ह्याच्यात घालायचं आहे आणि दोन ते तीन मिनटं असंच गॅसवर स्लो आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे सर्व एकजीव झालं का आपण गॅस बंद करूया. व आपलं सगळं मिश्रण असं ड्राय झालेलं आहे थोडं. आता आपण गॅस बंद करून एक दोन मिनटं असंच हलवत राहूया. आता ह्याला आपण एका प्लेटमध्ये तूप लावून सर्व काढून घेऊया. मी तूप लावून ठेवलेली आहे डिशला. सर्व ह्याच्यात घेऊया आणि चांगलं असं पसरवून घेऊया ह्याला. आणि एक दहा मिनटानंतर थोडंसं थंड झालं का आपण ह्याला कट करून ठेवूया. पंधरा मिनटं झालेत, हलकंसं गरम आहे अजून. ह्याला आपण कट करून घेऊया आणि आता ह्याला आपण अर्धा तास असंच ठेवूया पूर्ण थंड होईपर्यंत. चांगली मिठाई आपली सेट होऊन जाईल. बघा चांगली सेट झालेली आहे. तुम्हाला ही प्रसादाची रेसिपी, मिठाईची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपलं चॅनल Namratas kitchen याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.